नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुनश्च एकदा magel tyala solar पंपबद्दल नवीन जे काय अपडेट्स आहेत हे पाहणार आहोत. सविस्तर माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारची नवनवीन माहिती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. कारण आपण magel tyala solar pump योजनेचा जो काही प्रॉब्लेम आहेत किंवा ऑनलाईन अर्ज करण्यापासून आतापर्यंतच्या जे काही घटना आहेत किंवा जे काही अपडेट्स आहेत ते फक्त आपण आपल्या चॅनलवरती दिलेले आहेत. अजून तुम्हाला अशाच अपडेट्स घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, magel tyala saur pump योजनेसाठी अर्ज करून शेतकऱ्यांनी भरणा केलेला होता. आता यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी भरणा केलेला होता व बरेच सारे शेतकरी असे आहेत की ज्यांनी अजूनही संभ्रमामुळे भरणा केलेला नाही, की अशा शेतकऱ्यांना वाटत होते की पेमेंटचा भरणा अर्ज मंजूर होण्याच्या आधी जर केला तर नंतर आमचे पैसे गुंततील किंवा पैसे वापस भेटणार नाही, या संशयामुळे बऱ्याच शेतकऱ्यांनी अजूनही पेमेंट केलेले नाही. परंतु हा खास व्हिडिओ जो आहे हा या शेतकऱ्यांच्या कामी येणार आहे ज्या शेतकऱ्यांनी अजून पेमेंटचा भरणा केलेला नाही. कारण शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पेमेंटचा भरणा केलेला आहे अशा शेतकऱ्यांसाठी देखील खुशखबर आहे की magel tyala saur pump योजनाचे जे काही ऑनलाईन अर्ज आहेत अशा अर्जाची जी काही छाननी आहे सध्या ती छाननी सुरू झालेली आहे. ही छाननी सुरू करून जे शेतकरी अपात्र आहेत अशा शेतकऱ्यांना अपात्र करण्यात येत आहे व जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना अप्रुव्हल करण्यात येत आहेत. यामध्ये बरेच सारे शेतकऱ्यांनी पेमेंट केलेले आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांनी अद्याप पेमेंट केलेले आहे त्या शेतकऱ्यांनी देखील लवकरात लवकर magel tyala saur pump योजनेसाठी पेमेंट करून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. आता जे काही शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना अर्ज अप्रुव्हल किंवा अर्ज रद्द झाल्याचे मॅसेज हे पाठवण्यात येत आहेत. मॅसेज हे बऱ्याच शेतकऱ्यांना पडलेले आहेत की तुमचा अर्ज अप्रुव्हल झाला आहे किंवा तुमचा अर्ज नामंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असा काही मॅसेज पडला का? आपण लक्ष देऊन पाहावे, जेणेकरून <clears throat> तुम्हाला पुढची काळजी घेता येईल. आता यामध्ये दुसरे अजून एक अपडेट जे आहे त्याच्यावरती आपण नंतर व्हिडिओ बनवणार आहोत की जे शेतकरी ज्यांचा अर्ज रद्द होणार आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचा अर्ज त्रुटीमध्ये येणार आहे अशा शेतकऱ्यांनी काय केले पाहिजे याचा व्हिडिओ आपण संध्याकाळी टाकणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना मॅसेज आलेले आहेत किंवा मॅसेज आलेले नाहीत अशा शेतकऱ्यांनी देखील आलेल्या मॅसेज आलेल्या शेतकऱ्यांनी देखील व नाही आलेल्या शेतकऱ्यांनी देखील आवर्जून पोर्टलवरती जाऊन आपल्या अर्जाची स्थिती तपासून पाहिली पाहिजे. कारण कदाचित एखाद्या वेळेस शेतकऱ्याला काही तांत्रिक अडचणीमुळे, तांत्रिक बाबीमुळे मॅसेज पाठवणे शक्य झाले नसेल किंवा मॅसेज तुमच्यापर्यंत आला नसेल, परंतु तुमचा जो काही अर्ज आहे हा अप्रुव्हल झाला आहे की नामंजूर झाला आहे हे आपण अर्जाची सद्यस्थिती पाहून पोर्टलवरती जाऊन चेक केले पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पुढची प्रोसेस करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.